पीएम किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी 26 सप्टेंबर 2025 रोजी पात्र म्हणजे पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड येथील शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा 21वा हप्ता हा जमा केलेला आहे, ट्रान्सफर केलेला आहे. या तिन्ही राज्यातील शेतकरी मिळून 27 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना या ठिकाणी 540 कोटी रुपये जमा करण्यात आलेला आहे. आता हा हप्ता लवकर का जमा केला, तर त्या ठिकाणी सुद्धा अतिवृष्टी, गारपीट, भूस्खलन अशा विशिष्ट प्रकारे शेतकऱ्यांना संकटांना सामोरं जावं लागलं, याच्यामुळं तिथं लवकर हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आता आपल्या महाराष्ट्र राज्यात सुद्धा मागणी होत आहे की पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जमा करावा, कारण राज्यात अतिवृष्टी, गारपीट चालू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान सुद्धा झालेलं आहे.
तर शेतकरी बांधवांनो, पीएम किसानच्या अधिकृत ट्विटरवरती या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, प्रधानमंत्री किसान सम्मान निधि, प्राकृतिक आपदा में भी किसानों के साथ सीधी मदद, सीधा विश्वास. 21वीं किस्त का अग्रिम वितरण कृषि मंत्री श्री शिवराज सिंह चौहान नई दिल्ली से किया. पंजाब, हिमाचल और उत्तराखंड के 27 लाख से अधिक किसानों को 540 करोड़ से ज़्यादा राशि सीधा खाते में मिली. जसं या राज्यामध्ये अतिवृष्टीचं संकट आहे, तसं महाराष्ट्र राज्यात सुद्धा अतिवृष्टीचं संकट चालू आहे. तर तातडीने महाराष्ट्र राज्यात सुद्धा पीएम किसानचा अग्रिम 21वा हप्ता जमा करण्यात यावा. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेटमुळे चॅनलला सबस्क्राईब करा.